सामान्य माणसासाठी सद्यस्थितीस दोनच गोष्टी परवडणाऱ्या राहिल्या आहेत, त्या म्हणजे एक लालपरी आणि दुसरी म्हणजे जिल्हा परिषद शाळा. जुन्नर तालुक्यात आजच्या घडीला जिल्हा परिषद शाळेची दुरवस्था पाहायला मिळतीये. जीर्ण झालेल्या इमारती, पावसाच्या पाण्याने गळणारे वर्ग, अंधारलेल्या खोल्या, भेगा गेलेल्या भिंती अशा परिस्थितीत विद्यार्थी शिकतायत. शिक्षक वर्गही शासकीय कामकाज करून ज्ञानदान करतंय. शाळेची परिस्थिती उंचावण्याचा प्रयत्नही करत आहे. जिल्हा परिषदेच्या काही इमारती या जिल्हा परिषद शाळेच्या जाग्यावर उभ्या आहेत, तर काही शाळा भाडेकरांच्या जाग्यावर उभ्या आहेत. अशा शाळांना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खर्च करता येत नसल्यामुळे जिल्हा परिषद या शाळेकडे दुर्लक्ष करीत आहे. तरी या शाळेच्या दुरुस्त्या करणं गरजेचं आहे. यावर वेळेत तोडगा निघाला नाही तर भविष्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी संख्या कमी होऊन या शाळा बंद होतील की काय अशी परिस्थिती उद्भवणार आहे. या गोष्टीकडे शासनाने काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. बोरी बुद्रुक गावठाण येथे सन दोन हजार सात ते दोन हजार आठ साली जिल्हा परिषदेने शाळेसाठी नवीन इमारतीचे बांधकाम केले, परंतु त्यानंतर या शाळेसाठी रंगरंगोटी अथवा दुरुस्तीसाठी कोणताही निधी उपलब्ध न झाल्यामुळे इमारतीची दुरवस्था झाली. शाळेच्या भिंतीला तडे जाऊन स्लॅब पावसात गळतंय. याबाबतचा पाठपुरावा शालेय व्यवस्थापन कमिटी व ग्रामपंचायतच्या माध्यमातून वारंवार वरिष्ठ कार्यालयाकडे करण्यात आला, परंतु कोणतीही दखल न घेतल्यामुळे बोरीतील युवा वर्गाने ग्रामस्थांच्या माध्यमातून इमारतीवरती शेड व बंदिस्त अंगणवाडी करण्याचे काम देणगी स्वरूपात हाती घेतले. यासाठी ग्रामस्थांच्या माध्यमातून या शेडसाठी अंदाजे चार लाख वीस हजार रुपये खर्च करण्यात आला असून स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत या शेडचे उद्घाटन या प्रसंगी करण्यात आले. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य सुनील जाधव यांनी आपली कन्या आदिती हिच्या स्मरणार्थ शाळेपुढे स्टेजला स्वखर्चातून शेड बांधून दिले. या दोन्ही शेडचे उद्घाटन प्रसंगी करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी बोरी बुद्रुकच्या सरपंच वनिता डेरे, ग्रामपंचायत सदस्य सुनील जाधव, अविनाश गुंजाळ, कोमल कोरडे, अश्विनी कोरडे, संतोष परदेशी, नामदेव गेनू जाधव, वैभव काळे, ॲडव्होकेट संजय टेंभे, रंजन नाना जाधव, मोहन पटाडे, स्वप्नील हलकरे, नामदेव शिंदे, कुंडलिक शिंदे, अशोक जाधव सर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या शेड उभारणी कामे ग्रामस्थांच्या वतीने युवराज कोरडे, चेतन कोरडे, ऋषिकेश जाधव व त्यांचे सर्व युवा सहकारी यांनी श्रमदानाच्या माध्यमातून योगदान देऊन मोलाचे सहकार्य केले आहे. जिल्हा परिषदच्या शेडची उभारणी पाहून जिल्हा परिषद शाळा वडमाळ येथील नागरिकांनी ही शाळेला शेड उभारणी करण्याचा निर्णय घेतला असून या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. स्थानिक ग्रामस्थांच्या माध्यमातून अंदाजे तीन लाख रुपये शेडची उभारणी करण्यात येणार आहे, अशी माहिती शालेय व्यवस्थापन कमिटी सदस्य अरुण औटी माजी सरपंच वैशाली जाधव, गणेश औटी, विलास जाधव, मुख्याध्यापिका मीनाक्षी फुलसुंदर यांनी दिले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून या कामाचे उद्घाटन व भूमिपूजन करण्यात आले आहे. यावेळी उपस्थितांचे सत्कार शाळेचे मुख्याध्यापिका सीमा कुमकर, कविता औटी यांनी केले असून उपस्थितांचे आभार मच्छिंद्र भालेराव यांनी मानले. ग्रामस्थांच्या स्वनिधीतून ही कामे होत असताना या शाळेंना शासनाच्या माध्यमातून दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध व्हावा, अन्यथा अशा शाळेंना घरघर लागायला वेळ लागणार नाही. ही परिस्थिती शासनाने लक्षात घेऊन वेळेत निधी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. न्यूज रिपोर्टर अशोक कोरडे, आज चोवीस तास, बोरी बुद्रुक.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.